नमस्कार, मी आलेली आहे मुंबईमध्ये परत. त्यामुळे माझे आता व्हिडिओज थोडे कमी असतील, तर कधी आठवड्यातून एकदा वगैरे तुम्हाला भेटेल. जसं माझा नवरा घरी असेल तेव्हा आम्ही जेव्हा कधी फिरायला जाऊ ना तेव्हाच एखादा व्हिडिओ किंवा मध्ये कधीतरी मी काढला तर तुम्हाला व्हिडिओ भेटेल. आता मी असंच दुपार आहे पण हा ना ऐकत नाही म्हणून आम्ही जरा बाहेर आलो आहे. तर गौरांची मस्ती चालू आहे. हो हो, कुठे जातो? तिथे नको जाऊ. तुम्ही आम्हाला जसे सपोर्ट करतात तसेच सपोर्ट करत राहा पण, आणि माझे व्हिडिओ कसे असतात तेही मला सांगत जावा. हो ना. दुपारी एक वाजता मला घेऊन आलाय मंदिरामध्ये. झाली का पाया पडून? इथे मंदिर बंद आहे म्हणून आम्ही असंच बाहेर बसलोय आता. हां बस झालं, चला आता जाऊया का घरी? जाऊया घरी? झालं देवपूजा करून? आम्हाला वेळ भेटायचा त्यामुळे मी मस्त व्हिडिओ काढत होती. आता मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ नक्कीच तुम्हाला पाठवेन. आता आम्ही घरी जातो कारण की मला आता लागलेली भूक. गौरांचं काय जेवण झालंय, मला लागले भूक, तर मी आता घरी जाते, जेवते आणि हा पण आता झोपणार आहे. तर म्याव बसले, बसू दे म्यावला, तू चल घरी. हात सोड, मला सांगतोय हात पकडू नको म्हणून, पण आता मी ह्याला जबरदस्तीने घेऊन जाते घरी. झालं टोपीचं काम संपलं ना? कोबीची भाजी आणि चपातीही होती पण मला नको होती म्हणून मी नाही घेतली. मस्त जेवण झाल्यावर ते आता झोपायचा टायमिंग झालाय, पण आता आमचे साहेब कधी झोपतात बघूया.
दुपारचं काय फिरत जाणार आहे?
खंय फिरणार, कुठेतरी बसू का मंदिरात?
कशा ते झोपते.
मस्त अशी संध्याकाळ आता झालेली आहे, आमचा चहा नाश्ता झालेला आहे. आणि आता मी विचार केला गौरांसाठी मी स्पेशल असं वेगळं काय करू, काहीच सुचत नव्हतं की मी त्याच्यासाठी वेगळं काय करू. तर नंतर लक्षात आलं आज दुपारी मस्त बटाट्याची भाजी केली होती, तर त्या भाजीपासूनच काहीतरी बनवावं. तर म्हणलं हां पोटॅटो क्रिस्पी असं काहीतरी करते. आधी माझा विचार आला की मी आलूचा पराठा बनवते, नंतर म्हणजे नको, थोडंसं वेगळं असं आज त्याला काहीतरी देऊया. तर मी इथे सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
तो आल्यानंतर मी हे मस्त गरम गरम फ्राय करेन आणि मग त्याला मी देणार आहे. मग थोडंसं मीडियम झाल्यावर त्याला खायला देणार आहे, कारण की हे कसं गरम गरमच ना छान लागतं सॉस बरोबर वगैरे खायला. तुम्ही पण हे बनवत असाल आणि जर मी कसं बनवलं आहे हे जर तुम्हाला हवं असेल तर नक्की मला सांगा, मी नक्की सांगेन की हे मी कसं बनवलं आहे. हे खूप इझी आहे, काही झंझट नाही, मारी नाही याच्यामध्ये. आपल्याकडे जी भाजी होती त्याचंच मी बनवलेलं आहे. तर आता तो आल्याच्यानंतर मी हे फ्राय करून घेणार आहे आणि मग त्यात तो आता आजोबांसोबत जरा एक राऊंड मारतो, त्याचं ठरलेलं आहे संध्याकाळ झाली की राऊंड मारलाच पाहिजे. तर आता गेलाय राऊंड मारायला. आता मी हे थोडं झाकून ठेवते आणि नंतर तो आल्यावर करते. गौरांशला ना तसं मी जास्त ऑइली देतच नाही, पण म्हणतात ना कधीतरी ठीक आहे, कारण की त्यांच्याही तोंडाला वेगवेगळी चव असते आणि गौरांच्या तर तोंडाला खरंच खूप चव आहे. त्यांना माहिती आहे की तो लहान आहे, त्याला असं तेलकट नाही दिलं पाहिजे. गौरांश ना माझं पहिलं ना खूप खायचा, म्हणजे डाळ भात म्हणा, चपाती म्हणा, व्यवस्थित पोट भरून खायचा. पण आता जसं तो काय माहिती त्याला काय झालंय की तो ना डाळ भात खायलाच बघत नाही, चपाती ही मोस्टली थोडीशी आणि थोडं थोडंसंच खातो. त्यामुळे मग विचार केला की कधीतरी त्याला असं वेगळं देऊया, काहीतरी त्याच्या पोटात जाऊ दे, म्हणून मी हे केले. छान असे थोडेसे क्रिस्पी झाले ना की मी काढून घेते. आणि गौरांशला ना माझे खरं सांगते बाहेरचं हल्ली खूप आवडायला लागलंय. कधी आपण बाहेरचं बाहेर गेलो किंवा बाहेरची एखादी वस्तू घरी आणली ना की त्याला ती खूप आवडीने खात असतो नुसता, आणि घरातलं त्याला काही नको. म्हणून विचार केला आपण घरातच काहीतरी बनवूया आणि त्याला देऊया. छान आता ते म्हणजे होत आलेले आहे तिथे. या ठिकाणी डिश तयार झालेली आहे. मला जे नाव सुचलं ते मी इथे ठेवलं, पोटॅटो क्रिस्पी. छान दिसते ना? मी खाऊन बघते. हम्म, छान झाले. ह्याच्यामध्ये जर चीज असेल ना, मस्त चीज बॉल सारखे मस्त लागते. आलास ना फिरून? बोका झालायस. हळूहळू खा, कोण नाही खात तुझं. गौरांश ना देवाच्या गाण्यावरती फुल तल्लीन होऊन जातो आणि आताही तो फुल तल्लीन होऊन नाचत आहे.
एवढ्या जोरात केलं की फाडून टाकलंस. आणि ते आता फाडू नको. बघू बघू कसं करतो, फाटणार.
रात्रीचे नऊ वाजले आहेत आणि गौरांश परत खेळायला आलेला आहे. त्याचा बाबा आज उशिरा येणार आहे, त्यामुळे आता आम्ही दोघंही घरी जाऊ, जेवू आणि मस्त झोपून जाऊ. गौरांची झोपण्याची स्टाईल आहे.
गौरांश हा असाच झोपतो. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री आणि बाय.